लाडक्या बहिणीला मिळणार मोफत गॅस सिलेंडर. तर पहा, लाडक्या बहिणींना आता मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. आणि किती गॅस सिलेंडर मिळणार आहेत, तर एकूण 3 गॅस सिलेंडर लाडक्या बहिणींना हे मोफत मिळणार आहे. तर त्याबद्दलचा जो GR आहे तो देखील आपल्याकडे आलेला आहे. तो GR तुम्ही इथे पाहू शकता. पहा, लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. तर पहा, आपला शासनाचा जो GR आहे तो देखील आपण इथं घेतलेला आहे. तर राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर इथं मोफत मिळणार आहेत. हे महत्त्वाची बातमी आहे. तर 3 गॅस सिलेंडर वर्षाला आपल्या लाडकी बहीण योजनेलाही मिळणार आहेत. हा जो निर्णय आहे तो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पहा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा ही जी योजना आहे ती योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला जोडलेली योजना आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना या योजनेसाठी ज्या ज्या पात्र महिला आहेत त्या महिला ह्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा पात्र असणार आहेत. तर त्या महिलांना मोफत 3 गॅस इथं त्यांना मिळणार आहेत. त्यांचे मेसेज येत होते की सर अजूनही गॅस म्हणजे गॅस मोफत मिळालेला नाही, म्हणजेच त्यासाठी काय काय करावं लागेल. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत हे 3 गॅस सिलेंडर आपल्या सर्व महिलांना इथं मिळणार आहेत. तर कोणत्या कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की सर अजूनही 3 गॅस मिळालेले नाहीत. तर पहा, ज्यांना ज्यांना अडचण येत आहे त्यांनी मला लगेच कमेंट करून सांगायचं आहे. सद्यस्थितीमध्ये काय आहे की आपले जे घरगुती जो गॅस आहे तो जास्त तर आपल्या घरातील पुरुषांच्या नावावर आहे. तर त्यामुळे ह्या अन्नपूर्णा योजनेतील महिलांना हे जे थेट अनुदान आहे म्हणजेच हे जे 3 गॅस मोफत आहेत ते मिळण्यामध्ये अडचण निर्माण होत आहे. कारण बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते आपल्या लाडक्या बहिणीच्याच खात्यावरती दिले जातात. मग 3 गॅस सिलेंडरसाठी आपण नक्की काय करावं लागेल, कुठे अर्ज करावा लागेल, याचा लाभ कसा मिळेल, हे 3 गॅस आपल्याला कसे मोफत मिळतील, तर यासाठी आपण माहिती इथं पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. पहा, महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललेलं आहे.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. पहा, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. आपल्या ज्या पात्र महिला आहेत त्यांना 3 मोफत गॅस सिलेंडर इथं देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तर ही योजना विशेषतः मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेशी जोडलेली आहे. पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत, परंतु ह्या दोन्ही योजना ह्या एकत्रित जोडलेल्या आहेत. या दोन्ही 1500 रुपये प्लस तुम्हाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. म्हणजेच असा तुम्हाला दुहेरी लाभ इथं मिळणार आहे. याच्या काळामध्ये आपल्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती सामान्य कुटुंबाच्या आर्थिक क्षमतेपलीकडे जात आहेत. गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी हा एक मोठा आर्थिक बोजा बनलेला आहे. तर या पार्श्वभूमीवर सरकारने ही योजना आणलेली आहे. पहा, आपल्या ज्या गरीब महिला आहेत ज्यांना की आपला उदरनिर्वाह करण्यासाठी गॅस घेणं देखील सध्याच्या काळामध्ये, या सध्याच्या महागाईच्या काळामध्ये कठीण जात आहे, तर त्या आपल्या गरीब कुटुंबासाठी आपल्या सरकारने ही योजना आणलेली आहे, ज्यांना वर्षातून 3 गॅस मोफत दिले जाणार आहेत. तर याद्वारे आपल्या महिलांच्या नेतृत्वाखाली कुटुंबियांना आर्थिक सहाय्य मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. पहा, 3 गॅस मोफत मिळण्यासाठी तुम्हाला कोणते निकष पूर्ण करावे लागतील हे आपण इथं सविस्तर पाहणार आहोत. तर पहा, गॅस कनेक्शनची मालकी. तर गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असणे अनिवार्य आहे. पुरुषांच्या नावावरील कनेक्शन या योजनेसाठी अपात्र ठरतील. उज्ज्वला योजना संबंध. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थींना प्राधान्य दिलं जाईल. या योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन असलेल्या महिलांना विशेष पात्रता मिळणार आहे. पहा, उज्ज्वला गॅस सिलेंडर जे आहे आपलं, ज्याची आपल्याला सबसिडी देखील जमा होते, तर त्यांना इथं विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. तिसरं आहे लाडकी बहीण योजनेचा सहभाग. तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकूण 1500 रुपये महिन्याला मिळतात त्यांना या योजनेसाठी कुठलाही प्रकारचा अर्ज करण्याची गरज नाही, ते स्वयंचलित या योजनेसाठी पात्र असणार आहेत. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना या योजनेसाठी कुठल्याही प्रकारचा अर्ज करायची गरज नाही, त्यांना या योजनेचा लाभ मिळून जाणार आहे. परंतु ज्या ज्या महिला या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहेत ते त्यांनी देखील या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्यांना सुद्धा इथं 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. पहा, पुढचा मुद्दा आहे रेशन कार्ड मर्यादा. तर प्रति रेशन कार्ड एकाच महिला लाभार्थी असू शकते. रेशन कार्ड विभाजन करून नवीन गॅस कनेक्शन घेतल्यास योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. पहा, आणि पाचवा आहे कालमर्यादा. तर 1 जुलै 2024 पूर्वी पात्रता निश्चित झालेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
तर पहा, लाभ वितरण प्रक्रिया. तर या योजनेचा लाभ डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DBTद्वारे DBT पद्धतीने दिला जाणार आहे. काय करावं लागणार आहे ते आपण इथं पाहूया. तर पहा, महिलांनी प्रथम गॅस सिलेंडरची रक्कम स्वतः भरावी लागेल. म्हणजेच महिला आहेत त्यांनी प्रथम गॅस सिलेंडर विकत घ्यायचा आहे, म्हणजे रक्कम भरून इथं गॅस घ्यायचा आहे. खर्च केलेली जी रक्कम आहे, आपण जो पैसे देऊन गॅस घेतलेला आहे तर त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच तुम्ही आज जर गॅस पैसे देऊन घेतला, म्हणजेच तुम्ही आज पैसे देऊन गॅस घेतला तर तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये ही गॅसची जी रक्कम तुम्ही दिलेली आहे ती तुम्हाला तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणं अतिशय आवश्यक आहे. पहा, इथंच सर्वांचं चुकत आहे. ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही त्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येत नाही, त्यांना हे पैसे मिळत नाहीत. त्यासाठी आपलं आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक आहे का ते अगोदर तुम्ही तपासून घेणं गरजेचं आहे. तर पहा, 3 सिलेंडरपर्यंत हा लाभ मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला 3 सिलेंडर वर्षाला 3 सिलेंडर इथं तुम्हाला मोफत मिळणार आहेत. पहा, अर्ज प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील प्रक्रिया तुम्हाला अनुसरावी लागणार आहे. म्हणजेच खालील पद्धतीने तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्यासाठी काय काय करावं लागणार आहे ते तुम्ही इथं व्यवस्थित पाहून घ्या. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना स्वतंत्र अर्ज करण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच जे ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना या योजनेसाठी स्वतंत्र अर्ज करण्याची कुठलीही आवश्यकता नाही. दुसरं आहे, इतर पात्र महिलांनी सरकारी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. म्हणजेच आपल्या सरकारी पोर्टलवर जाऊन या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तिसरा मुद्दा आहे, आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत. पहा, तर यासाठी कोणती कोणती आवश्यक कागदपत्रे लागतात तर पहा, पहिला आहे गॅस कनेक्शन पुरावा, दुसरा आहे रेशन कार्ड, तुमच्याकडे रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. तिसरा आहे आधार कार्ड, तर आधार कार्ड इथं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि बँक खात्याचा तपशील, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं महत्त्वाचं आहे. आणि तसेच शेवटचं आहे उज्ज्वला योजना लाभार्थी असल्याचा पुरावा तुम्हाला इथं लागणार आहे. तर तुम्हाला